श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. धार्मिक मान्यता तसेच पंचांगनुसार महत्त्वाचे 7 योगांमध्ये गुरुपुष्यामृत योग प्रमुख आहे. हा योग गुरुपुष्य योग, गुरुपुष्य नक्षत्र योग, गुरुपुष्यामृत योग आणि गुरुपुष्य अमृत योग नावाने ओळखला जातो. शुभ कार्य, गुंतवणूक, व्यवसाय आणि खरेदीसाठी हा योग विशेष आहे. हे नक्षत्र इतके शुभ आहे की देवताही पुष्य नक्षत्राची पूजा करतात. या योगात गुंतवणूक आणि खरेदीसाठी केलेल्या कोणत्याही कार्यामध्ये अनेक पटीने लाभ मिळतो असं म्हटलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुपुष्यामृत योग हा खूप शुभ मानला जातो. गुरुग्रह पुष्य नक्षत्राचा अधिपती आहे. देवगुरु बृहस्पती पद, प्रतिष्ठा, यश, संपत्ती आणि शुभतेचं कारक ग्रह आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होतो. गुरुवारी श्रीहरी विष्णूंबरोबर बृहस्पती देवांची पूजा केली जाते, ज्यांना सुख, वैभव आणि संपत्ती प्रदान करणारे मानले जाते. तसेच या नक्षत्राचे स्वामी शनिदेव आहेत, म्हणून शनिदेव आणि बृहस्पती देव या दोघांचा गुरुपुष्यामृत योगावर प्रभाव आहे. गुरुपुष्यामृत योगामध्ये आपल्याला श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला कनकधारा स्तोत्राचं पठण देखील करायचं आहे. ह्या स्तोत्राचं पठण केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगामध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्याचा प्रभाव किंवा त्याचा फायदासुद्धा आपल्याला 100 पटीने जास्त हा मिळत असतो. आणि म्हणूनच आपल्याला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दुःख, सर्व अडचणी, सर्व दोष नष्ट होणारच आहे, पण आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहील. आणि त्याचबरोबर आपल्या घरांची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची खूप प्रगती होणार. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
प्रत्येकाने उद्याच्या दिवशी
हिंदू धर्मामध्ये तुळशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस, आणि तुळशीला माता लक्ष्मीचं स्वरूप देखील म्हटलं जातं.
या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ जर तुम्ही नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
ज्या घरामध्ये दररोज तुळशीची पूजा केली जाते, तिच्यासमोर दिवा प्रज्वलित केला जातो, त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही.
हिंदू धर्मामध्ये विशेष स्थान अन्नपूर्णा अन्नाची पूजा केली
त्याचबरोबर त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष देखील राहत नाही.
गुरुपुष्यामृत योगामध्ये आपण श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करत असतो आणि तुळशी म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि म्हणूनच जे आहे आपल्याला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी जे आवर्जून तुळशीची पूजा करायची. ही पूजा आपल्याला गुरुपुष्यामृत योग सुरू झाल्यानंतर करायचं आहे.
अन्नपूर्णा देवीला सौभाग्याचं
म्हणजे गुरुपुष्यामृत योग जो आहे तो सकाळी 7:05 सुरू होणार आहे आणि तो संध्याकाळी 4:43 समाप्त होणार आहे.
आणि मुलीच्या हातात जो ज्याघरी मिळत जाईल त्या घरात देवी अन्नपूर्णेच्या रूपाने धान्याची संपन्नता वाढेल.
आता आपल्याला जी तुळशी मातेची पूजा करायची त्याकरता आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी हे भरून घ्यायचं आहे.
त्यामुळे देवी
त्याचबरोबर त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, थोडंसं हळद टाकायची आहे, थोडीशी कुंकू टाकायचे, थोड्या अक्षदा टाकायच्या आहेत.
आता आपल्याला ठेवायचं नाही आहे, पण अशी तुळशी असते तेव्हा आपल्याला अन्नपूर्णा देवीची विधिविधानपूर्वक पूजा करायची, सेवा करायची.
त्याचबरोबर गाईचं कच्चं दूध जे असतं ते आपल्याला टाकायचं आहे.
तर उद्या आपल्याला
आता हे जल जे आहे ते आपल्याला तुळशीवर अर्पण करायचं.
स्नान केल्यानंतर
अर्पण करताना जे आहे आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत हे संपूर्ण जल जे आहे ते आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचं.
करून आपल्याला काय करायचं, अन्नपूर्णा मातेला
त्याचबरोबर तुळशी मातेला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि त्याचबरोबर तुळशी वृंदावनावर आपल्याला एक स्वास्तिक देखील काढायचं आहे.
घालायचं. अभिषेक घालू शकता 11 पळी आणि हे अन्नपूर्णा मातेवर अर्पण करायचं. प्रत्येक पळीत आपण पाणी अर्पण करायचं.
स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक असतं, म्हणून आपल्याला तुळशी वृंदावनावर हे स्वस्तिक काढायचं आहे.
ओम श्री अन्नपूर्णाय नमः, ओम श्री या मंत्राचा जप जे आपल्या अन्नपूर्णा मातेला अभिषेक
त्याचबरोबर ह्या स्वस्तिकला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला तुळशीला 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत.
आता अभिषेक करून झाल्यानंतर अन्नपूर्णा स्वच्छ पुसायचं.
प्रदक्षिणा मारताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत जे आहे प्रदक्षिणा मारायच्या आहेत.
त्या पानावर आहे आणि स्वास्तिक
आता जर तुमच्या इथे तुळशीला प्रदक्षिणा मारायला जागा नसेल तर स्वतःभोवती तुम्हाला 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत.
आपल्याला अन्नपूर्णा तुळशीला ठेवायचं आहे. त्याच्या मूर्तीला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आणि जी वस्तू आहे तिला अर्पण
अतिशय साधा असा हा उपाय, पण ह्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दुःख, सर्व दारिद्र्य, सर्व दोष नष्ट होणारच आहेत, पण त्याचमुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे.
हळद. उद्या आहे गुरुपुष्यामृत योग आणि ह्या योगामध्ये आपण अन्नपूर्णा हळद अर्पण सोन्यापेक्षाही मौल्यवान वस्तू अर्पण होतो.
आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा.
पण आज दिवसाला करण्याचं.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.